येई भक्ता तू आता ताराया, सर्व इच्छा पूर्ण कराया.
हॅलो, सुस्वागतम, नमस्कार, धन्यवाद. रंगदेवता आणि स्थान देवतेला प्रथमतः नम्र अभिवादन करून जमलेल्या माझ्या तमाम भजनी रसिकांच्या चरणाशी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे याही वर्षी नडकिवे देऊळवाडी विकास मंडळ यांच्या वतीनं श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून आज या ठिकाणी विविध कार्यक्रम, स्थानिक भजन, मुलांचे विविध कार्यक्रम आयोजित करून या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचा सांगता समारोह म्हणून आमने सामने भजनाचा रंगीत तथा संगीत मनोरंजक डबलबारीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या सामन्यासाठी मी बुवा स्वतः श्री समीर नाना कदम, लिंग रावण प्रासादिक भजन मंडळ, गाव पोखरण, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि मला पखवाज साथ करतायत ते सुप्रसिद्ध पखवाज आहेत संदीपजी पांचाळ. त्याचप्रमाणे आज ज्यांची साऊंड सर्व्हिस लाभलेली आहे ते आमचे मित्र सन्माननीय केशव मेस्त्री बुवा यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करून अवघ्या जगताच्या आराध्य दैवत श्री गणपती गजाननाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, विद्येचा आराध्य दैवत सरस्वती मातेच्या चरणाशी नतमस्तक होऊन, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, माझे ग्रामदैवत श्री लिंगरावनाथाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, श्रीदेव गांगेश्वरांचे कृपा आशीर्वाद घेऊन, श्री सत्यनारायणाच्या चरणाशी नतमस्तक होऊन, हैसरल्या जागेवाल्यांक नमस्कार करून कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांचे कृपा आशीर्वाद घेऊन आजच्या या आमने सामने रंगीत तथा संगीत मनोरंजन डबलबारीला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय जागा बुवा ओपन आहे, त्यामुळे विषय होतो. आणि व्होल्टेजचा काय विषय जरी असला तरी बाराच्या नंतर साडे एकच्या नंतर त्या लेवलमध्ये येतं ना, कारण तेव्हा सगळे लाईटी जातात. तुम्ही किती असता? एक वाजल्यानंतर बुवा लाईट वेळेवर व्यवस्थित होईल, काय विषय नाही. व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहेच, पण तरी सुद्धा सततचे कार्यक्रम आहेत. आजचा हा सहावा कार्यक्रम आहे. शरीरयष्टी बघा, तडे उंची बघा. त्या माझ्या भावासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. एकटोच चाय वाजता म्हणजे ह्याला म्हणतात मदत. बरोबर ना? कोणत्याही कामामध्ये लाज वाटली नाही पाहिजे बुवा. आज बिंदास चहा वाटतात आणि काकी, मामी, मावशी, भाव, काका सर्वांना चहा देताना ते अजिबात त्यांची कुठे कुचराई होत नाही बुवा. बरं ना? तुझा विषय भारी आहे. हो, सुरुवातच करते कारण उशीर झाला ना. असू दे, प्रथमतः भगवंताचं नामस्मरण करूया. काहीतरी सांगल्याने बुवाने की चष्मो लागलो माका. मी म्हणजे मी मी चष्मो लावल्यावर शेजारी माका सांगता काय, तुम्ही चष्मा लावल्यावर ते चांगले दिसत नाही, आणि मी चष्मो काढल्यावर माका शेजारी दिसत नाही. माका खरा सांग, हे एवढे जे माणसं बसलेत ना, तू अर्ध्या लोकांचे संसार मोडू होईलच. ज्यांनी ज्यांनी चष्मो लावले ते काही शेजारनी बघित असतात का? ते बघ ते उभे होते. आता त्यांची बायको होय असतात तर ती उद्या त्यांका अशी वेटीच धरतली, तुम्ही चष्मा लावलास म्हणजे तुमका शेजारी दिसतात ते म्हणून त्यांचा संसार उद्ध्वस्त. हा उडवतं वाईट धीर जरा, अजून एक वाजलं नाही, वाईट धीर जरा. अरे चष्मो चष्मो काय, प्रत्येकाचं वय झालं, चाळीस वय झालं की त्यानंतर बुवा प्रत्येकाला चष्मा लागतो, लागतो की नाही? म्हणजे थोडासा धुरकट धुरकट दिसाक लागता. तू अजून अठरा वर्षाचो. हा पेटीचा या ठिकाणी या ठिकाणी प्रथमेश जनक बुवा आणि हल्ली ज्यांची बारी झाली प्रथमेश चव्हाण बुवा यांच्यावर दोन दिवसापूर्वी, बरोबर ना, आज हा काल प्रथमेश चव्हाण बुवा म्हटल्यानंतर फोंड्या फोंडा गाव, आणि आज या ठिकाणी बरेचसे फोंडेवाले आहेत. तडे दोन वाचपी हत ते फोंडेवाले आणि हे सुद्धा फोंडेवाले आहेत. पण तुमची बारी उत्कृष्ट झाली बुवा, त्याबद्दल तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. जोरदार प्रथमेश जनक बुवांसाठी टाळ्या. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणणारा समीर कदम आहे. चष्मो लाव अगर नको लाव, शेजारी दिसा देत अगर नको दिसा देत, बायको दिसणं महत्वाचं. तू शेजारणीच फिरत राहू. अरे ज्याचा घरणीशी वाकडा तो खाय चुलीची लाकडा. असू दे, या ठिकाणी महिला वर्ग भजनाचा आस्वाद घेत आहेत. तुमच्या कानाला वाईट शब्द जातील असं आमच्या दोन्ही बुवांकडनं वक्तव्य होणार नाही, त्यात काय वाद नाही. कारण सततचे कार्यक्रम आहेत. उद्या सकाळी मंगला गाडी पकडून आम्हाला दोन्ही बुवांना मुंबईला जायचंय. उद्या मालाडला बारी आहे. सतत आजचा हा सहावा, उद्या सातवा, परत परवा आठवा, काय रे, आणि पुढे नववा, मर कर्मा दिवस, त्याच्यामध्ये एक गॅप आहे, त्याच्यामुळे बारावा दिवस येत नाही, तेरावा तर सोडूनच देतो. आ आ आ ध्यानी बैसला गिरिजावर नटेश्वर,
आणि बैसला गिरिजावर नटेश्वर.
कोरस आवाज आहे. ध्यानी बैसला गिरिजावर नटेश्वर,
ध्यानी बैसला गिरिजावर नटेश्वर.
चिंतित से रघुनाथ महादेव सर्वेश्वर.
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 मस्तकी वाहे गंगा रुंडमाळा गळा.
मस्तकी वाहे गंगा रुंद माळा गळा.
मस्तकी वाहे गंगा रुंडमाळा गळा.
मस्तकी वाहे गंगा रुंद माळा गळा.
नडगी वेग्रामी पाहिलं गांगेश्वर भोळा.
नडगिवे गावी पाहिला गांगेश्वर भोळा.
नडगी वेगावी पाहिला गांगेश्वर भोळा.
नडगिवे गावी पाहिला गांगेश्वर भोळा.
नडगी वेगावी पाहिला पाहिला गांगेश्वर भोळा.
गांगेश्वर भोळा, गांगेश्वर भोळा, गांगेश्वर भोळा.
पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ श्री विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजानन सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण ग्रामदेवता श्री लिंग रवळनाथ श्री वेताळ मुंजेश्वर स्वयंभू रामेश्वर श्रीदेव गांगेश्वर श्रीदेव राटेश्वर भगवती भवानी भवानी अंबे तुळजाभवानी शिवराई
महाराज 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 महाराज.
स्वामी समर्थांचा, जगद्गुरु दत्तात्रयांचा, आपापल्या आई वडिलांचा, ब्राह्मण देवाचा, देव होय देवाचा, देव गवळ देवाचा, विश्वकर्माचा, हैसरल्या जागेवाल्याचा, कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांचा, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य कैलासवासी काशीराम परब, सुप्रसिद्ध भजन गायक गुरुवर्य सचिन गोकर्णकर. सुंदर भजनाची सुरुवात बुवाने केलेली आहे, त्यात काय वाद नाही. सुंदर मनोरंजन बुवाने केलेलं आहे. मिक्सरचं काहीतरी बुवाने सांगितलं व प्रत्येकाच्या आयुष्यात पहिला काळ वेगळा होता. पाट्यावरती चटणी वाटली जायची. आता पाटो हा गे गप्र आवशी घराकडे बोलतोस ते बोलतो भाई बुवा. पहिला काळ वेगळा होता, पाट्यावर चटणी वाटली जायची, बरोबर ना? आता पाटे होत काय असंच काय होय म्हणून सांगा. ती आजी नाही सांगता म्हणजे नाही, आणि तू सांगता काय गो मिक्सर घेऊन बाहेर फिरायला गेलो. अरे तुझी परिस्थिती होय सांगा नको ना लोकांका. बरं तो मिक्सर घेऊन गेलोस तर गेलोस, त्या मिक्सरला एक बटन तीन खटके खाट खुट खुट, आणि खाली एक लाल बटन असतात, त्या दाबला काय मिक्सर भंगलो. पण माका काकानू याक सांगा, तुमची लग्न झालेली आहे, तुमका माहित आहे मिक्सर म्हणजे काय परिस्थिती आहे. त्या तीन बटन तीन तीन होलांचं जो सॉकेट असताना त्याच्यात ती पिन लावल्याशिवाय तो मिक्सर चालू होत काय मग? आणि हे काय हो सांगता मिक्सर म्हणता पप्पा मिक्सर घेऊन गेले, तो काय चायनाचा मिक्सर आहे? बाबलो नाही मी, ह्या या उंचीवर जाऊ नको, ह्या लहान वयात नका दोन झिल. बाबल्या काय म्हणतात असं या मनोरंजन आम्ही उडवतो, आमचा उडला काय तुम्ही घरात जावा, सगळे तुम्ही उडवा जावा. आता तोंड लय घाण.
असू दे, हा मनोरंजनाचा विषय. पण बघा काय आहे, आज सालाबाद प्रमाणे या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा आणि सुंदर सुंदर लहान मुलांचे डान्स. आज जर हा परिसर पाहिला तर मळ्यामध्ये हा कार्यक्रम वर थंडी थोड्या वेळाने वाढत जाणार, बरोबर ना? स्वीट अँड शॉर्ट जेवढं जमेल हे उडव पेटव शलाव बरेच जण होत, पण ते सगळे लांब होत. ते जर जवळ येऊन बसले तर थंडी पडत आपली. हा, फक्त बोलतले बाबल्या उडव, खिशात हात खिशात हात लावतो नाही त्यांचं जायत का? आणि गेलो तर तो खरं बाबलो बघूया माका बघूचाच हात. अरे त्यापेक्षा या माता भगिनी बसल्यात ना, ह्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. का? कारण एखाद्या बहिणीला वाटलं, एखाद्या आईला वाटलं, समीर कदम माझ्या झिलासारखा एवढ्या लांब सुनीला आता सकाळी घरात जातो, त्याका जाताना काहीतरी खाज्याची पुडी देऊसाठी पैसे देऊया, जत्रा होय ना. कारण एखादी बहीण आपण मुंबईला गेल्यानंतर बहीण काय करते, नवऱ्याच्या पाकिटात हात घालते, घालते की नाही? त्याच्या पाकिटात ना काय हजार शंभर पाचशे गावतीत ते काढणार आणि भावाच्या खिशात घालणार, घालणार की नाही? तुमका वाटलं तर जावा घराकडे, लय लांबची वायराई. मग एवढ्या लांबसून होणार, करंट येताना किती वेळ लागता आणि तुमचं करंट आहे जवळच्या जवळ. पेटव उडव शला मिस्त्री सग प ग प नी प सा नी प ग रे नि सा आ आ आ आ काय पुण्य दिसत नाही, पण ती वेळ आली की बरोबर उपभोगता येतं. कारण कमावलेल्या पैशाचं काम जिथे संपतं तिथे कमावलेलं पुण्य त्याचं काम चालू होतं बुवा. बाकी काय मोठासा विषय नाही. तुम्ही सुंदर भजन केला त्यात काय वाद नाही. मी सुद्धा माझ्या पद्धतीनं जेवढं मला जमेल तेवढं करण्याचा प्रयत्न करणार, त्यात काय वाद नाही. बराच वेळ झालेला आहे, कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, त्यामुळे स्वीट अँड शॉर्ट जेवढं मनोरंजन करता येईल. थंडी पण वाढत चाललेली आहे, लोक थोडा वेळ जास्त थंडी लागली काय घरात जातील, जे जाणार ते जाऊ देत, आपल्याला काय विषय नाही, पण आपण आपलं काम करूया. ओके जांभळे, ए जांभळ्या, आ आ आ आ.
जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा शिव भोळा भोळा. गा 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 नी नी ग ग प नी नी सा ग रे सा ग ग प प नी नी प नी नी. शूलडमरुधर गंगाधर चंद्रमस्तकावरी शोभला. शूलडमरुधर गंगाधर चंद्र आणि सा ग प ग रे सा ग ग ग ग ग ग ग ग ग प.
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
धन्यवाद.